नमस्कार मंडळी, आज आपण आई तुळजाभवानी मातेचा पहिला एपिसोडचा रिव्ह्यू पाहणार आहोत. कैलास पर्वतावर पार्वती आणि महादेव हे सारीपाट खेळण्यास सुरुवात करतात. देवीशिवाय ना कोणता खेळ सुरू होईल. महादेवाने फासेचा पहिला मान देवीला दिला. महादेव म्हणतात की डाव मांडावा तर आपल्यासारखा. देवी म्हणते की मनासारखा डाव जर मांडता आला असता तर सारीपाट मांडलाच नसता. महादेव म्हणतात की सारीपाटाची निर्मिती ही त्यांनी जरी केलेली असली तरी पण डाव तुमच्या हातात आहे. नंतर सारीपाटाचा डाव हा रंगत गेला, पण खेळत असताना त्यांचा वादही रंगत गेला. त्याचं रूपांतर पार्वतीच्या क्रोधामध्ये झाले. तितक्यात नंदी तिथे येतो, पण महादेव म्हणतात की आमचे कर्म डावत असताना तुम्ही इथे आलेच कसे? तेव्हा पार्वती नंदीला थांबायला सांगतात, पण महादेव त्यांना जाण्याचा आदेश देतात. पण देवी म्हणते की नंदी कुठेही जाणार नाही आणि ते म्हणते की तुम्ही का रागवत आहे त्याच्यावरती? पण महादेव आदेश देतात त्यांना जाण्यासाठी. तेव्हा पार्वती म्हणते की आम्हीच जातो तिथून. नंतर पार्वती सारीपाटातून निघून जाते. तेव्हा दैत्य पार्वतीला म्हणतो की स्वर्गामध्ये ब्रह्मदेव, वैकुंठामध्ये विष्णुदेव, तर कैलासावर स्वतः महादेवाचं साम्राज्य आहे. तेव्हा पार्वतीच्या डोळ्यामध्ये पाणी येते व तो म्हणतो की मग देवीचं स्थान कुठलं? तेव्हा महादेव म्हणतात की एक वेळ तुमच्या मनात आमच्याबद्दल गैरसमज निर्माण झाला असला असता तरी चालले असते, परंतु देवीच्या स्थानाबद्दल तुम्हाला प्रश्न पडलाच कसा? देवी म्हणजे साक्षात आदिशक्ती, संपूर्ण ब्रह्मांडाची जननी त्याच आहेत. एवढंच नाही तर ब्रह्मा, विष्णू, महेश यांना जन्म देणारी आदिशक्ती जगन्माताच आहे. आपलं सौभाग्य आहे की त्यांचं आपल्यावरती प्रेम आहे, असे महादेव सांगत असताना तेव्हा देवी बोलते की आमचे स्थान आम्हाला उमगले आहे. जिथे श्रद्धा, भक्ती आणि विश्वास असेल असे प्रत्येक बालकाच्या आईच्या जागी.
आमचे अमूल्य स्थान असेल, जिथे आमचे भक्त भेटीच्या ओढीने धावून येतील, असे आमचे जागृत स्थान नक्की असेल, असे देवी महादेवाला सांगत असते. नंतर याची सुरुवात कर्दम ऋषीच्या आश्रमापासून झाली. नंतर धान्य टाकत असताना त्यांचा मुलगा ऋषींना म्हणतो, आपण हे धान्य का पेरतो? तेव्हा ऋषी त्यांच्या मुलाला या धान्याचे महत्त्व सांगत असतात. नंतर एक माणूस तिथे ऋषींना हाका मारत येतो. तेव्हा तो सांगतो की कुक्कुरासुराच्या हल्ल्याबद्दल आजपर्यंत आपण ऐकतच आलो होतो, आता त्याचे सैनिक आपल्या गावामध्ये पोचले. तेव्हा गावामध्ये त्यांचे सैनिक हल्ला करत असतात. तेव्हा तो माणूस त्या ऋषींना मदत करायला सांगतो. तिकडे हल्ला होत असताना मायलेकी एका कोपऱ्यात लपून बसलेले असतात आणि तेव्हा ते मंदिर, ते घर जळत असताना ती मुलगी तिच्या आईला म्हणते की या सैनिकांना आपलं सगळं जाळून टाकलं. तेव्हा आई त्या मुलीला धीर देत असते. तेव्हा ऋषी त्या माणसाला म्हणतात की नियतीचा खेळ आता या पृथ्वीतलावर सुरू झालेला आहे. अत्याचार, क्रौर्य ह्या सगळ्यांचा कडेलोट झालेला आहे. देवीला हे सारं दिसतं आहे, पण ती आपल्या लेकरांना असं होरपळू देणार नाही. तिचे येण्याची वेळ झालेली आहे आणि आपल्याला साथ घालावी लागेल. तिची आर्तपणे प्रार्थना करावी लागेल. नंतर ते हवन करायला सुरुवात करतात. नंतर मायलेकीच्या मागे हे सैनिक धावत असतात. हे सगळे वरुण देवता पाहत असतात. तेव्हा ते महादेवाला साकडं घालायला जातात आणि म्हणतात की बाहेर त्या कुक्कुरासुराने उच्छाद मांडलेला आहे पृथ्वीवर. ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे तो अधिक शक्तिशाली आणि बलशाली बनला आहे. ना मानव ना देव कोणीच त्याला मारू शकत नाही. महादेव, आता तुम्हीच त्याचा संहार थांबवावा अथवा विनाशाची छाया देवलोकांपर्यंत यायला वेळ लागणार नाही. नारद मुनी मग म्हणतात की जिथे वरदान आहे तिथे अभिशाप आहे. तेव्हा इंद्रदेव म्हणतात की आम्हाला समजले नाही. तेव्हा नारद मुनी म्हणतात की कोणी मारू शकले नाही तर देवी तर कुक्कुरासुराचा वध तर करू शकतात.
तेव्हा नंदी म्हणतो की माता पार्वती तर अबोला धरून कैलासावरून निघून गेलात. तेव्हा मात्र महादेवांना राग आलेला असतो. मग ते तिथून निघून जातात. नंतर इकडे ऋषीमुनींचा होम चालू असतो आणि तिकडे ती स्त्री आई तुळजाभवानीला हाका मारते आणि म्हणते की तुझ्या मायेची गरज आहे, अशी विनंती ती करत असते. इकडे महिषासुर दैत्य हा युद्धाचा सराव करत असतो. मग नंतर त्या मुलीला भूक लागते आणि ती आईला सांगते की आई, मला भूक लागली. तेव्हा तिची आई इकडे तिकडे पाहत असते आणि तिला एका ठिकाणी भांड्यामध्ये पाणी दिसते आणि तिला इकडे बोलावते. पण त्याचवेळी तिथे कुक्कुरासुराचे सैनिक येतात आणि तिच्या हातातलं भांडं पळून जातं आणि मग ती धावत निघते. इकडे ते मायलेकी कर्दम ऋषीच्या आश्रमाजवळ असते आणि त्या मुलीला ते कर्दम ऋषीच्या आश्रमात जायला सांगते व ती निघून जाते. इकडे तिची आई लपलेली असते. नंतर आपल्या मुलीला वाचवण्यासाठी ती त्या सैनिकाचे लक्ष विचलित करून इकडे धावत येते आणि ते सैनिक मात्र तिला शोधू लागतात. इकडे ऋषींना त्रास होत असतो म्हणून ते आराम करत असतात. ते म्हणतात की काही झालं तरी यज्ञ बंद होता कामा नये. मग महादेवाजवळ नारद मुनी येतो आणि म्हणतो की पार्वती मातेने अबोल धरला आहे. तेव्हा महादेवांना राग येतो, पण ते शांत राहतात आणि नारद मुनींना म्हणतात की आम्ही तुम्हाला आजपर्यंत ओळखतो, तुम्ही आमच्याकडून सगळं वधवून घ्याल का? तेव्हा नारद मुनी म्हणतात की हे अधर्म थांबवण्यासाठी पार्वती मातेची गरज आहे. तेव्हा महादेव म्हणतात की पत्नी म्हणून त्यांना रुसण्याचा अधिकार आहेच, पण त्यामुळे मातृत्वाच्या भूमिकेत ते कधीही कमी पडणार नाहीत. एक आई म्हणून बालकाच्या रक्षणासाठी ते नक्की धावून येतील. तेव्हा नारद मुनी त्यांना प्रणाम करतात. इकडे मात्र गावात हाहाकार चालू असताना ते सैनिक त्या मुलीच्या जवळ येतात. तेव्हा ती तुळजाभवानी मातेला हाक मारते. तेव्हा महादेवाला राग येतो आणि त्यामुळे ते तांडव करतात, कारण की ते दैत्य त्या मुलीला त्रास देत असतात. मग इकडे ऋषीवर त्या लोकांना सांगतात की पूर्वेच्या दिशेला उगवत्या सूर्यासारखी तेजस्वी ज्वाला म्हणून येणार, भक्ताच्या हाकेला धावून येणारी त्वरित येणार. मग मात्र पृथ्वीतलावर आई तुळजाभवानी मातेचा आगमन झाला. आजचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.